स्वरसाधना मकानात शिरून अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला व तीस हजार रुपयांचे केले नुकसान. तामगाव पोलीस ठाण्यात अभ्यास चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण असलेले वरवट बकाल येथील सोनाळा रोडवरील सहकार विद्या मंदिरच्या मागे स्वर साधना नावाच्या मकानांमध्ये अज्ञात चोरट्यांनी बाहेर दरवाजाचे कुलूप तोडून घरात शिरले आणि हॉलमधील दोन फर्निचरचे ड्रायव्हरचे कडीकोंडे किचनचे दरवाजाचे कुलूप तोडून पहिल्या बेडरूममध्ये दरवाजाचे कुलूप तोडले. लोखंडी कपाट व दिवाण लॉक तुटलेले दिसले. त्यामधील सामान अस्तव्यस्त पडलेले दिसले. कपाटामधील व दिवाणमधील कपडे रूममध्ये अस्तव्यस्त पडलेले दिसले. हा सर्व प्रकार घरमालक पांडुरंग भुते हे लातूर येथे राहतात आणि घरमालकांचे साळे टाकळकर हे वानखेडेचे रहिवासी आहेत. त्यामुळे तीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता हे वरवट बकाल स्वरसाधना मकानांमध्ये बाहेर यांनी ठेवलेली बिजवई आणि खत नेण्याकरिता आले असता स्वर साधना मकरणाचे मालक टाकळकर यांचे जावई रमेश भुते यांच्या घरातील मेन लोखंडी गेट बंद होते, परंतु घराचा दरवाजा लाकडी हा उघडा दिसल्याने यांना संशय आला असून जावई रमेश भुते यांना तात्काळ फोन करून घरामध्ये कुठलेही मूल्यवान वस्तू किंवा नगदी रुपये ठेवलेले नव्हते असे सांगितले. तसेच रमेश भुते यांनी त्यांचे साळे टाकळकर यांना सांगितले की तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला धाव घेऊन तक्रार दाखल करा. त्यामुळे तामगाव पोलीस स्टेशनला येऊन टाकळकर यांनी अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दाखल केली असून अज्ञात इसमाने घरातील सामान अस्तव्यस्त करून सरदार प्रमोद मुळे यांनी तात्काळ चौकशी करून तामगाव पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध अपराध क्रमांक झिरो दोन चोवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस नुसार कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, पाचशे अकरा, चारशे सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास बीट अंमलदार प्रमोद मुळे करीत आहेत.
उघडे होते त्यावेळेस काही घटना घडली नव्हती.
सकाळी नेहमीप्रमाणे मार्केटमधून येत असताना सात वाजता मी इथं मकानावर पोहोचलो आणि बाहेरच्या गेटचं लॉक मी खोललं, कारण बाहेरचं लॉक नेहमीकरता बंदच असते. आणि हां, लोखंडी गेटचं.
लोखंडी गेटचं? बरं बरं.
आणि नंतर आतमध्ये गेलो तर मला ते बाकीचे घर उघडं दिसलं आणि लॉक तोडून दिसले आणि बाहेरचं गेट असं ओढलेलं होतं आणि ते कोंडा टाकलेला होता.
अच्छा, लॉक वगैरे तोडेल दिसली समजा. बरं बरं.
आणि नंतर मी लगेच मी माझ्या वानखेडे काकाच्या मुलाला फोन केला आणि तो लगेच इथं आला आणि आम्ही अं,
अच्छा. बरं.
अंदर सगळं कपाटं बिपाटं.
संबंधित अधिकारी कोणाला तुम्ही फोन वगैरे केला होता का आता थोड्या वेळ अगोदर?
साहेबले फोन लावला.
हो, साहेबला फोन केला.
मुळे साहेबाला फोन केला होता?
हो.
बरं बरं.
हो, रिपोर्टिंग करायला सांगितलं त्यांनी.
ठीक आहे, ठीक आहे.
हो, तर आता आम्ही संग्रामपूरला जाऊन रिपोर्टिंग करायसाठी चाललो.
बरं बरं ठीक आहे.
आतमधले कपाटं वगैरे सगळे फोडलेले आहेत.
बरोबर.
सामान सर्व अस्ताव्यस्त पडलेलं आहे.
बरोबर.
आणि सर जे माझे जवळ आहेत, ते लातूरला जवाहर नवोदय विद्यालयाला टीचर आहेत.
अच्छा. अच्छा अच्छा.
आणि ते चार दिवसाच्या अगोदर लातूरला निघून गेले.
घरी कोणी नव्हतं?
घरी कोणी नव्हतं आणि आणि आज ही घटना घडली.
अच्छा अच्छा. त्याची संधी पाहून समजा त्या चोरट्यांनी असा डाव रचला समजा.
तर आम्ही हो. हो हो पूर्ण कपाटं, किचन सर्व फोडलेलं आहे. घरात सामान सर्व अस्ताव्यस्त पडलेलं आहे.
आणि आज त्यांच्या शेतातली पेरणी असल्यामुळे आमचे भाऊ बियासाठी इथं आले, तर त्यांना ते सगळं उघडं दिसलं.